श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आता आपण चाललेलो आहोत हरिपाठाला आणि हरिपाठ कसा होतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग.
तर गावच्या सप्ताहाचा हा पहिला दिवस आणि तुम्ही बघू शकाल इथं तुम्हाला भरपूर अशी रोषणाई आणि लाईट माळ दिसेल. तर इथं बघू शकता जे आपला हरिपाठ आहे संध्याकाळच्या वेळेचा, एवढी अशी आमच्याकडं गर्दी होती आणि खूप छान असा हरिपाठ होतो. तर तो कशा प्रकारे होतो तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथं बघू शकता स्त्रिया या ज्या आपला हरिपाठ आहे त्यासाठी काही उभे राहिलेले होते तर काही बसलेले होते. पुरुषांच्या मानानं स्त्रिया जास्तच होत्या कार्यक्रमात. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेली आहे की स्त्रियांना जास्त आवड आहे माझ्या अंदाजे देवाची, कारण खूप अशा स्त्रिया जास्त तुम्हाला या ज्या कार्यक्रम आहेत तिथं बघायला भेटतील. आणि खूप अशी गर्दी होती संध्याकाळची आणि आज सप्ताहाचा पहिला दिवस होता आणि पहिल्या सप्त्याच्या दिवशी एकादस होती, त्यामुळे प्रसाद म्हणून साबुदाण्याची खिचडी करण्यात आलेली होती. तर इथं बघू शकता लहान लहान मुलंही तेवढाच आनंद घेत होते, फुगडी वगैरे खेळत होते. आणि देवाच्या इथं जो हरिपाठ असतो ना, तर खरंच सांगते तुम्हाला, आपण जसं लग्न कार्यामध्ये काही नाचतो वगैरे तेव्हा खूप आपले पाय दुखतात किंवा थकवा आल्यासारखं होतं. पण जेव्हा तुम्ही या हरिपाठात उभ्या राहाल, कमीत कमी 1 ते 1.5 तास हरिपाठ चालतो आणि तेव्हा तुम्ही जे जिथं ते देवाचं नामस्मरण करून जे तुम्ही तिथं नाचता वगैरे, तर तुम्हाला कुठलाही थकवा जाणवणार नाही आणि कुठलाही तुमचं अंग दुखणार नाही. इतकं खरंच देवाचं माझ्या मते सत्वच असतं. आणि आता जेव्हा आपण संध्याकाळची वेळ झालेली आहे, हरिपाठ झालेला आहे आणि इथं जेव्हा हरिपाठ होतो आणि नंतर आरती होते, आरती 15 ते 20 मिनटं चालते, तेव्हा ही रोषणाई फटाके वगैरे वाजवले जातात. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की एकादस होती त्यामुळे साबुदाण्याची खिचडी करण्यात आलेली होती. आणि जोपर्यंत जे वदनी कवळ घेता नाम घ्या हरीचे हे जे स्रोत आहे तो बोलल्याशिवाय कोणीही जे आपला प्रसाद आहे तो ग्रहण करायला बसत नाही. जरी खूप गर्दी असली आणि तुम्ही बघू शकाल जे तरुण मंडळी आहे ते जे म्हणजे आम्ही वाडेकरू म्हणतो त्यांना, तर अशी कोणतीही ती पंगत सोडत नाही की तो कुणापर्यंतही हा प्रसाद पोहोचू शकत नाही, असं होऊच शकत नाही. तर जे तरुण मित्रमंडळी आहेत ते खूप खूप म्हणजे खूप मेहनत घेतात इथं. आणि इथं आता आम्ही जो प्रसाद आहे तो घेण्यासाठी बसलेलो होतो. तर आता प्रसाद झाल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होणार होता. तर आता संध्याकाळी 8:30पर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर होतं कीर्तनाला सुरुवात. तर इथं आहे साबुदाण्याची खिचडी आणि आता वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असं जेव्हा बोलले जाईल तेव्हाच आम्ही प्रसादाला सुरुवात करूया. आणि इथं बघू शकता आता महाराजांची येण्याची सर्व वाट बघत आहे आणि महाराज पण आलेले आहेत. तर त्या महाराजांचं नाव होतं उमेश महाराज दशरथे पंढरपूरकर. तर या महाराजांचं कीर्तन होतं, तर खूप छान असं कीर्तन झालं. आणि तुम्ही आता बघत असाल तर महाराजांची जेव्हा एंट्री होते तेव्हा कशाप्रकारे त्यांना वाजत गाजत जो टेज आहे तिथपर्यंत नेलं जातं. आणि बघू शकता कडाकडाने पूर्ण लाईटिंग माळ लावलेली आहे. तर आमचा हा सप्ताह म्हणजे खूपच आगळा वेगळा सप्ताह असतो. आणि आमच्याकडं दिवाळीला जेवढे पाहुणे मंडळी आहे तेवढे येणार नाही, पण सप्ताह असला ना तर एकही पाहुणे मंडळी नसेल की ते इथं येणार नाही, कारण दिवाळीच्या वेळेस प्रत्येकाकडं घाई असते, प्रत्येकाच्या इकडं कोणी ना कोणी येणार असतं. पण हाच एक सप्ताह आहे की या दिवशी कोणी येत नाही. आणि यावेळेस कसं असतं, पाऊस पडायला सुरुवात होणार असते, त्यामुळं हाच एक टाईम असतो की तेव्हा येऊन ते थोडंसं देवाचं नामस्मरण करून एकदा आपली शेतीचे कामं चालू झाले की पुन्हा मग कुठं येणं होत नाही आणि जाणं होत नाही. आमच्या गावाकडल्या लोकांचं असंच असतं. तर आता महाराज आलेले आहे आणि सर्व गावातील जे भाविक आहेत तेही आता येत आहेत हळूहळू. आणि कीर्तन खूप छान असं कीर्तन केलं होतं उमेश महाराजांनी. आणि इथं जी आहे आतिषबाजी करण्यात आलेली होती. जेव्हा महाराज येतात तेव्हाही आतिषबाजी करतात आणि जेव्हा कीर्तन शेवटच्या टप्प्यात येतं म्हणजे विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी असा जेव्हा जयघोष होतो तेव्हाही फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की जे छोटे छोटे मुलं आहेत ते हरिपाठात कसे नाचतात आणि त्यांचे इतक्या लहान वयात त्यांचं अंग किती वागतं, तर तुम्हाला खरंच बघायला भेटेल. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा प्रकारे आमच्याकडं जी आतिषबाजी आहे ती होते.
खरं तर माझ्या जीवनात संत भेटले, मला वाटत नाही माझे असं काही पुण्य असेल, पण एक लक्षात येतं, लय चांगलं वागतात, त्यांच्यासारखी फजिती कोणाचीच नाही.
तर इथं तुम्हाला बघायला भेटेल आतिषबाजी कशी असते ते बघा.
हे कशामुळे? तर कर्माचा सिद्धांत सांगतो, लॉकडाऊन मध्ये काही लोक खाण्याला काही खाण्या वाचून
खरंच खूप मनप्रसन्न. आणि तुम्हाला सांगायचं ठरलं तर पाऊस असा येत होता की जेव्हा हरिपाठ चालू व्हायला टाईम होत असायचा 1 तास, तेव्हा पाऊस यायचा आणि हरिपाठ चालू होण्याच्या वेळेस पाऊस संपायचा.
तसं 4 की आपका खूप मजा आहे.
खरंच देवाची एक कलाच म्हणायची. आणि खूप आमचं गावातील जे शनी महाराजांचं देवस्थान आहे ते खूप जागृत आहे. आणि आता कीर्तन संपलेलं होतं आणि जे सर्व भाविक आपापल्या घरी चालले होते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.